पण लोक येतील म्हणून म्हणलं साडेबाराला येतील.
येऊ दे, आपल्या संघटनेची मंडळी बी यायला आली.
हां मग हां मग मग त्यांच्याशी पण आम्ही सगळे मिळून चर्चा करू.
हो, साडेबारा एक वाजेपर्यंत आपण.
काय जो शासन निर्णय किंवा तुमच्या म्हणण्याप्रमाणे जे काय कायदेशीर प्रोसेस असेल त्याप्रमाणे कारवाई करू.
हां. हो.
मग आता माझं म्हणणं असं आहे, दोन चार गावाचे आजचा नमुने घेता का तुम्ही आणि एक तुमचा अधिकारी
चालेल, मी एक विस्तार अधिकारी देतो बरोबर.
बाबी.
आज घेता का?
चालतंय की.
आता दोन चार गाव जवळजवळ जे आहेत, इथे जा अंतरी अंतरीला जवळजवळ एक अर्धा पोर अंतरी
आता सध्या जे गाव आहेत का नाही,
बरं बरं.
मी जवळच्या गावाचे तुम्हाला पाठवले.
लांब जाऊ नका, तुम्हाला त्रास होईल.
हां हां.
तर दोन चार नमुने
नाही
आजचे आजचे पण पाठवले मी तुम्हाला, पण आजचा आत्ता सध्या हे बंद येतात.
आहे का हजर
नाही, आजची असेल तर लगेच शोकास काढू, काय अडचण नाही.
कालचं कालचे बी कालचं पण कालचं पण जाधव साहेब.
कारवाई करू, कारवाई करू. आता काय हयगय करायचे काम नाही. तुम्ही एवढं आम्हाला यापूर्वी निवेदन दिले, आत्ता आहे, त्यामुळं आम्ही जसं असेल तशी कारवाई प्रस्तावित करू. काय आता आम्ही काय आता आमच्या पण डोक्यावरून पाणी गेलं, आता आम्ही पण काय.
बरं, ठीक आहे. तर काय करा, दोन चार गावची जरासं हे बघून घ्या आणि एक त्याच्यामध्ये टाकून द्या की आता जर हे माझ्या निदर्शनात आलं आणि मी जर तुम्हाला तक्रार दिली तर तुम्हाला त्यांना निलंबित करण्याचे अधिकार नाही, बरोबर आहे?
हां
कारवाई करता कोणती एखादं पेमेंट त्यामध्ये.
हां हो.